तुमच्याकडेही Parijat फुलांचं झाड असेल तर एक गोष्ट नक्की करा, तुम्हालाही चमत्कारिक अनुभव नक्कीच येतील. याचबरोबर पूजेत Parijat फुलांचं महत्त्व काय आणि त्याचे मनोरंजक रहस्य काय आहे हेही आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. प्रत्येक मनोकामना पूर्ण करणारे Parijat वृक्ष. हिंदू धर्मात परिजाताबद्दल बरेच काही सांगितले गेले. Parijat वृक्षाला दिव्य म्हटलंय. Parijat एक असं झाड आहे जे कोणतीही इच्छा पूर्ण करू शकते असं मानलं जातं. एकीकडे हे झाड चमत्कारिक मानलं जातं, तर दुसरीकडे या झाडाची फुलेही खूप फायदेशीर आणि करिश्माई मानली गेली आहे. या झाडाच्या फुलांचा पूजेमध्ये वापर केल्यानं देवाचा आशीर्वाद मिळू लागतो. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार पारिजातकाच्या फुलांचे पूजेतील महत्त्व आणि त्यासंबंधित रंजक रहस्यही आहेत. ते कोणते? तर पुराणानुसार परिजाताची उत्पत्ती समुद्रमंथनातून झाली. हे झाड आधी स्वर्गात गेलं आणि नंतर तेथून पृथ्वीवर आलं अशी आख्यायिका आहे. त्याचबरोबर Parijat वृक्ष प्रभू श्री रामचंद्र आणि माता सीता यांच्याशीही संबंधित मानला गेला आहे. प्रभू श्री रामचंद्रांनी वनवासात माता सीतेसोबत हे झाड पाहिलं होतं असं म्हणतात. वनवासाच्या दिवसात माता सीता या फुलांचा हार विणायची आणि या झाडाची फुलं वेचून स्वतःला सजवायची असाही उल्लेख आहे. त्यामुळेच या फुलाला शृंगारहार आणि हरसिंगार असंही म्हणतात. असं मानलं जातं की माता सीतेनं पूजेत Parijat फुलांचा वापर सुरू केला. Parijat फुलं देवी लक्ष्मीलाही खूप प्रिय आहे. पूजेत त्याचा वापर केल्यानं घरात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर असं मानलं जातं की पूजेत Parijat फुलांचा वापर केल्यानं संपत्ती वाढून कुबेराचे दरवाजे उघडतात. पूजेत Parijat फुलांचा वापर केल्यानं प्रत्येक देवी देवता प्रसन्न होऊ शकते आणि ग्रहेही प्रसन्न राहतात. त्याचबरोबर परिजातबद्दल देखील एक रहस्य आहे, ज्यानुसार ते शापित वृक्ष मानलं गेलंय. हा शाप इंद्रदेवानं परिजाताला दिला होता. कथा अशी आहे की जेव्हा भगवान श्रीकृष्ण परिजाताला आपल्यासोबत पृथ्वीवर घेऊन गेले तेव्हा इंद्रानं परिजाताला शाप दिला होता. शाप असा होता की परिजाताची फुलं रात्रीच उमलायची आणि पहाटे गळून पडायची. मात्र Parijat हे एकमेव फूल आहे जे जमिनीवर पडल्यानंतरही पूजेत वापरता येतं. त्याचबरोबर ज्यांच्या अंगणात परिजाताचा सळा पडतो तिथे शांतता, समृद्धी नेहमीच नांदते असंही म्हणतात. या बाबतीत तुमचा अनुभव काय सांगतो हेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आता Parijat वृक्ष थेट स्वर्गातून आलेला आहे. समुद्रमंथनातून निघालेले हे 13वे रत्न देवांचा राजा या नात्यानं इंद्राकडे होते. स्वर्गातील इंद्राच्या रोपवाटिकेत तो लावला गेला.
एकदा नारद मुनींनी ही फुलं रुक्मिणी आणि सत्यभामेला दिली आणि मग या वृक्षासाठी दोघींनीही हट्ट केला. रुक्मिणीलाही या वृक्षाची फुले हवी होती, सत्यभामेला तर अख्खा वृक्षच हवा होता. भगवान श्रीकृष्णानं सत्यभामेसाठी हा वृक्ष इंद्राशी लढाई करून पृथ्वीवर आणला. भगवान श्रीकृष्णानं वृक्ष सत्यभामेच्या दारात लावला, पण फुलं मात्र रुक्मिणीच्या अंगणात पडत असत असाही उल्लेख आहे. ज्याच्या घरात आजूबाजूला प्राजक्ताचं झाड असतं त्याच्या घरातील सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात असं म्हणतात. शिवाय जिथे प्राजक्ताच्या फुलांचा सडा पडतो तिथे देवी लक्ष्मी वास करते, कारण ही फुलं तिला अतिशय प्रिय आहे. म्हणून देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये स्वतःहून खाली पडलेली फुलंच देवीला अर्पण केली जातात. प्राजक्ताच्या सुगंधात आपल्या जीवनातून ताण काढून जीवन आनंदानं भरण्याची शक्ती आहे असंही म्हणतात. या फुलांचा सुगंध आपलं मन शांत करतात, कुटुंबात आनंदाचं वातावरण राहतं आणि निरोगी त्याचबरोबर दीर्घायुष्यही प्राप्त होऊ शकतं. प्राजक्ताची फुलं फक्त रात्रीच फुलतात आणि सकाळपर्यंत कोमेजून जातात. त्यांच्या अंगणात ही फुलं उमलतात तिथे शांतता आणि समृद्धी नेहमीच राहते. याही व्यतिरिक्त हृदयरोगासाठी प्राजक्ताची फुलं खूप फायदेशीर आहे. हृदयरोगापासून बचाव करण्यासाठी 5 ते 6 फुलांचा रस घेणं हा एक प्रभावी उपाय मानला गेला आहे. परंतु हा उपाय केवळ आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करता येऊ शकतो. त्याची फुलं, पानं आणि सालंसुद्धा औषधी म्हणून वापरली जातात. आता तुमच्याकडे सुद्धा पारिजाताचं किंवा प्राजक्ताच्या फुलाचं झाड असेल तर एक काम मात्र आवर्जून करावे, ते म्हणजे पारिजाताचं झाड जिथे असतं तिथे साक्षात देवी लक्ष्मीचा वास असतो. या झाडाची पूजा केल्यानं संपत्ती आणि शुभकार्यात कोणतेही अडथळे येत नाहीत. म्हणून ज्या ठिकाणी सुद्धा प्राजक्ताच्या फुलाचं झाड असेल त्या ठिकाणी दर शुक्रवारी शुद्ध तुपाचा दिवा आवर्जून लावावा. ते शक्य नसेल तर दर पौर्णिमेला शुद्ध तुपाचा दिवा आवर्जून लावावा. तिथे सुगंधी अगरबत्ती लावावी आणि देवी लक्ष्मी मातेला प्रार्थना करावी. यामुळे देवी लक्ष्मी सुखसमृद्धीचे आशीर्वाद देऊन आपल्या घरामध्ये कायम स्थायी राहू शकते असं सांगितलं जातं. कारण रात्रीच परिजाताची फुलं बहरतात, ती फुलतात. मात्र रात्रीच parijat का फुलतं बहरतं यामागे सुद्धा एक अतिशय गोड प्रेमकथा आहे. या कथेनुसार राजकुमारी परिजातक सूर्याच्या, होय भगवान सूर्यदेवाच्या प्रेमात पडली. सूर्यदेवाला त्याच्या वैभवाची आणि शक्तीची पूर्णपणे जाणीव होती, तरीही एका अटीवर तिच्याशी त्यानं लग्न करायचं वचन दिलं. अट अशी होती की काहीही झालं तरी तिनं त्याच्याकडे कधीही पाहायचं नाही. अट विचित्रच होती खरी, पण प्रेमात रममाण झालेल्या परिजातानं याचा कधी विचारच केला नाही. त्यांनी शरद ऋतूमध्ये लग्न केलं आणि बघता बघता उन्हाळ्यापर्यंतचा काळ कसा भरकन निघून गेला कळालंच नाही. उन्हाळा येताच सूर्यदेवाची शक्ती पूर्वीपेक्षा अफाट वाढली, इतकी की parijat त्याच्या एका कटाक्षात भस्म होऊन जाईल. अशाच एका दुपारच्या वेळी सूर्य परिजाताच्या दारात खाली उतरला आणि parijat भान हरपून त्याच्याकडे पाहतच राहिली.
वचनभंगामुळे तो प्रचंड क्रोधित झाला आणि रागाच्या भरात अजून तापला. या सगळ्यात Parijat राख होऊन स्वतःच्याच राखेत बुडून गेली. त्यामुळे जेव्हा त्याचा राग शांत झाला तेव्हा त्याला परिजाताच्या जीवापाड प्रेमाची जाणीव झाली. शरीर भस्म झाल्यानं देवांनी तिला एका झाडाच्या रूपात पुन्हा जिवंत केलं आणि पुन्हा असं घडू नये यासाठी रात्री सूर्यदेव तिच्या भेटीला जातात. या भेटीत परिजाताची फुलं रात्रीच्या वेळी बहरून इतकी सुहासिक असतात की जणू सूर्यानं त्याचं चुंबन घेतलं असेल आणि प्रेमात ती दोघं स्वतःला विसरून जात असतील. पहाट होताच देव आपल्या कामावर रुजू होतात आणि त्यांच्या पहिल्या किरणांनी जमिनीला स्पर्श करताच फुलं खाली गळून पडतात. याच कथेच्या दुसऱ्या आवृत्तीत असं म्हटलं जातं की सूर्यदेवाने परिजाताचं प्रेम नाकारलं आणि राजकन्या ते सहन करू शकली नाही. तिने स्वतःला ठार मारलं आणि तिचं प्रेम पुन्हा पुन्हा सिद्ध करण्यासाठी तिच्याच राखेतून एक झाड वाढलं. पडलेली फुलं तिचे अश्रू मानली जातात. ती फुलं वाहते कारण तिच्या प्रियकराची नजर सहन करण्यास ती फुलं असमर्थ असतात. याशिवाय असं म्हटलं जातं की परिजातकाच्या खाली उभं राहून एखादी गोष्ट मागितली तर Parijat ती इच्छा नक्कीच पूर्ण करतो. इच्छापूर्ती करणारा वृक्षसुद्धा परिजाताच्या वृक्षाला म्हटलं गेलंय. तुम्ही कितीही थकून आलात आणि परिजाताच्या खोडाला जरी स्पर्श केला तरी ते आपला थकवा काढून घेतात आणि आपल्याला उत्साह देतात असंही म्हणतात. तुमच्याकडे सुद्धा प्राजक्ताचं झाड असेल तर यापैकी कोणतीही एक गोष्ट तुम्ही नक्की करा, ज्याचे चमत्कारिक अनुभव तुम्हालाही नक्कीच येऊ शकतात. याही व्यतिरिक्त घरातील वास्तुदोषावर उपाय म्हणून Parijat वृक्ष तुमच्या घरामध्ये नक्की लावू शकता. असं मानलं जातं की घरामध्ये परिजाताचं झाड लावल्यानं घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. या वनस्पतीमध्ये माता लक्ष्मी कायम वास करते, म्हणून हे रोप घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला लावल्यास घरातून वास्तुदोष कायम दूर होतात. याही व्यतिरिक्त तुम्हाला नोकरी संबंधित, व्यवसाय संबंधित काही समस्या असल्यास, दीर्घकाळ प्रगती होत नसल्यास परिजाताची 21 फुलं लाल कपड्यामध्ये बांधून घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी माता लक्ष्मीजवळ ठेवावी. असं केल्यानं व्यवसायात प्रगतीच प्रगती होण्यास मदत मिळू शकते. त्याचबरोबर नोकरदारांना करिअरमध्ये चांगल्या संधीही मिळू लागतात असं मानलं जातं. या उपायानं प्रगती होत जाते. याही व्यतिरिक्त निरोगी आरोग्य जपण्यासाठी सुद्धा Parijat फुलांचा उपयोग होतो. केवळ पूजेतच नाही तर आयुर्वेदातही Parijat आरोग्यासाठी फायदेशीर मानलं जातं. परिजाताच्या पानांपासून बनवलेला काढा रक्तदाब आणि मधुमेह कमी करू शकतो. मात्र वैद्यकीय तज्ज्ञांशी चर्चा करूनच हा उपाय आवर्जून करावा. याही व्यतिरिक्त आर्थिक सुबत्ता, कर्जमुक्ती, तुमचा पैसा कुठेतरी अडकला असेल किंवा तुमच्या डोक्यावर भरपूर कर्ज झालं असेल तर या कर्जातून लवकर मुक्ती मिळवायची असेल तरी सुद्धा Parijat उपयुक्त ठरू शकतं.
परिजाताच्या वनस्पतीच्या मुळाचा एक तुकडा घ्यावा आणि लाल कपड्यात बांधून देवी लक्ष्मी समोर ठेवावा. त्यानंतर देवी लक्ष्मीची आणि मुळाची विधिवत पूजा करावी आणि मुळावर हळद कुंकू वाहावं. त्यानंतर कनकधारा स्तोत्राचं पठण करावं. पूजा झाल्यानंतर घरातील पैशाच्या ठिकाणी किंवा पर्समध्ये हे मूळ ठेवून द्यावं. असं केल्यानं कर्जातून लवकर सुटका होण्यास मदत मिळू शकते, अडकलेला पैसाही मिळू शकतो आणि घरात सुखसमृद्धी नांदायला वेळ लागत नाही अशी ही मान्यता आहे. तर तुमच्याकडे सुद्धा parijat फुलांचा वृक्ष असेल तर या गोष्टी नक्की करा. यापैकी कोणतीही एक गोष्ट केलीत तर त्याचे तुम्हाला चमत्कारिक अनुभव नक्कीच येऊ शकतात. हे अनुभव शेअर करायला मात्र विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.